जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांची राज्यपाल नियुक्त कोट्यातून विधान परिषद सदस्यपदी निवड व्हावी अशी मागणी विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे समर्थक करताना दिसून येत आहेत. सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन या नात्यानं त्यांनी राबवलेले विविध विधायक उपक्रमांचा दाखला देत कल्याणराव काळे हे शैक्षणिक व सामाजिक कार्यात करीत असलेले कार्य लक्षात घेत कल्याणराव काळे हे राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या सदस्य पदासाठी चे निकषास पात्र आहेत अशी भावना त्यांच्या पंढरपूर तालुक्यातील 4 विधानसभा मतदारसंघात विखुरलेल्या विविध गावातील कल्याणराव काळे समर्थकांकडून व्यक्त होत आहे. या चारही मतदारसंघामध्ये समाविष्ट गावात चेअरमन कल्याणराव काळे समर्थकांची मोठी संख्या आहे. त्यामुळे या चारही विधानसभा मतदार आमदारांनी आपल्या पक्षश्रेष्ठींकडे कल्याणराव काळे यांच्यासाठी आग्रह धरावा या मागणीसाठी विठ्ठल परिवारातील त्यांच्या समर्थकांनी आमदार शहाजीबापू पाटील, आमदार समाधान आवताडे, मोहोळचे आमदार यशवंत माने यांची भेट घेत मागणी केल्याचं दिसून आलं होतं. तर आज माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या पंढरपूर तालुक्यातील 42 गावातील कल्याणराव काळे समर्थकांनी आमदार बबनदादा शिंदे यांची भेट घेत काळेंच्या आमदारकीसाठी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडे आग्रह धरावा अशी मागणी केली. यावेळी काळे समर्थकांनी आमदार बबनदादा शिंदे यांच्यासमोर आपल्या भावना प्रकट केल्या. तर यानंतर बोलताना आमदार बबनदादा शिंदे यांनीही कल्याणराव काळेंच्या राज्यपाल नियुक्त सदस्यपदासाठी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली.
दादा, आज 42 गावातील कार्यकर्ते कल्याणराव काळेंची विधान परिषदेवर राज्यपाल कोट्यातनं शिफारस व्हावी म्हणून मोठ्या संख्येनं तुमची भेट घ्यायला आले. काय चर्चा झाली आणि तुम्ही कशा पद्धतीनं त्या राज्यपाल नियुक्तीसाठी प्रयत्न करणार?
कल्याणराव काळेंना विधान परिषदेवर आमदार करावं म्हणून 42 गावातले मोठ्या संख्येने कार्यकर्ते आज या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलेले आहेत. त्या सगळ्याच्या वतीनं मी त्यांना शब्द दिलेला आहे की कल्याणरावसाठी माननीय अजितदादा पवार, माननीय तटकरे साहेब यांना भेटण्यासाठी म्हणून कल्याणराव सहित तिथल्या 42 गावातल्या कार्यकर्त्याला घेऊन भेटून कल्याणरावची विधान परिषदेसाठी शिफारस करणार आहे.
मोठ्या संख्येनं तुमच्या मतदारसंघाला पंढरपूर तालुक्यातील ही गावं जोडलेली आहेत. हे जर झालं तर त्या ठिकाणी डबल त्या ठिकाणी मतदारसंघासाठी आमदार लाभेल. त्या दृष्टिकोनातून त्यासाठी आग्रही भूमिका ही सर्वच आमदार मंडळींकडे हे कार्यकर्ते जात आहेत, भेटत आहेत, तर त्यासाठी पक्षीय पातळीवरती जादाचे प्रयत्न होणं गरजेचं आहे.
42 गावामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये आपल्याला जर आपल्या भागाचा, आपल्या विचाराचा आमदार झाले तर निश्चितचपणे आपल्या सगळ्याला त्याचा आनंद होईल. आणि त्या दृष्टीनं जी 42 गावातली इच्छा आहे तीच माझीसुद्धा इच्छा आहे. प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करू.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब यांना भेटणार आहेत का? त्या संदर्भातलं काय?
हो, दोघालाही भेटावं लागेल, कारण ती दोघंच पार्टीचे प्रमुख आहेत. त्या दोघालाच भेटावं लागेल, बाकी कोणाला भेटून उपयोग काय?